आणि करायची.
हवी असेल तर.
हा.
मुळ्याची भाजी कशी बनवतात.
बघू शकता तुम्ही, सगळीच भाजी इली या मार्केटमध्ये, म्हणजे असं आपलं गावठी बाजार त्याच्यात. आणि पावसाळा चालू झालं म्हणजे रानभाजी येलेले आहेत सगळे. बघू शकता वेगवेगळे आहेत. सो मी आणि श्वेता चाललो कुडाळचो बाजार बघू. श्वेताकडे गाडी दिलंय चालू, तर जाऊया पटपट कुडाळाक आपण. फायनली आम्ही येऊन पोचलो गावठी बाजारच्या इकडे. तर जाऊया आतमध्ये आणि बाजार बघूया. इकडे या. बाहेर पण गर्दी असते भरपूर, आतमध्ये जाऊन बघूया आपण. आपल्या खूप रानभाजी दिसते वाटतं आतमध्ये आज. दे माका पिशवी दे तुझी, पण भाजी वगैरे घेऊची आता जाऊया आणि घेऊया. तू घेतलं मग चल. चिरलेला अळू आणि यांच्याकडे नारंगीची भाजी, कोंब ना कणकीचे कोंब आणि
कणकीचे कोण?
ती कसली भाजी या? ती खाली ह्या येतात ते का तेरा कसं येतं तसं येतं ना ते का अशीच असता ही खालून तर ह्या येतं वर ना, त्याची पण भाजी करतात ना. कशी या
20 रुपये घे. धान घे.
येताना घेऊया. मी कधी खाऊकच नाही तशी भाजी. सोला कशी राजे?
हे 300, हे 150.
300 रुपये अर्धा किलो, 600 रुपये किलो.
उद्या हजारांना.
बरी आहेत पण सोला. आणि अगं
वाजलातलं सोला. घेतो.
कस कसं पुरणपोळी कसे होत? 50 4 घेऊया. खाऊची वस्तू मी पहिली घेते नाही. सुटे नाहीत पैसे पण देतीत ना सुटे. एक द्या काकी. खाऊची गोष्ट पण असते सगळे. त्याची मोठी पिशवी उघडूया.
पिशवी बघ किती मोठी आपल्या.
तुका देतलं एक. या.
तुझ्याकडे एकच पिशवी आणि तीनच पेंडी होते.
त्याच्यात टाक जातो.
बियर थोडी चप्पल तोड नको बघतोय. कोंबडी घेत की काय? कोंबडी घेत होती देते आणि
घे गो, फुकटात दे तुला.
ओळखीच्या
होय तर.
घेत तर घे तू.
50 रुपये दे आणि घे.
फुकटात देतो 50 रुपये दे बोलतो. मागा नको. अगरबत्ती कशाक लावली नंतर मग? भाजी घे ना कुठची तरी इथेच. काय गो मग त्या बाजारात जाऊ नको आपल्या. ते त्या फुलाची झाड कशी आहे ती गुलाबीवाली?
जोडी 10 रुपये जोडी घ्या, दोन काढून वरतून काढायची.
एक एक कांदो, एक कांदो 10 रुपये.
हा काढा.
ह्या पेंडी
भेंडी हो.
कवळे होत का?
कोवळे असत, एकदम कोवळे असत.
नाही
इकडच्या टोकात मोडण्यापेक्षा पाठी मोडा. माहिती सगळं.
टोकच मोडतोय पण
हा, टोकाक जुन नसता, तिथे मुळात जुन असता. कोवळे असत, एकदम कोवळे होत.
<coughs>
देऊ?
नको.
हा, पेव देऊ? घ्या मग एक पेंडी ही.
नको. अबोली कशी आई? अबोली घेऊन जाते त्यांच्या लाव तरी घाल दुखतली ना.
काकी, तवशीची अळी कशी?
चौथी नाही, दोडकेत बाई.
दोड किती?
ती त्यासाठी खाता
हे सर चिबुड.
चिबुडा चिबडो आहे ते
चिबू.
पण तो लांबडा चिबूड असता ना, असं लांब होता तो, असं गोल वाटून नाही.
घेते. हे दे.
काय घेतलं?
काकी मग 50 रुपये द्या.
आबोलीचे डेळे घेऊया आता, रिकामी हातात नको जाऊया.
आपला घे.
देव बाय.
नको नको. काय हा?
त्या काय हा? तवशी
कशी आहे ती?
किती आहे?
मस्त.
5-6 घेत
हो.
माझ्याकडे बाकी
कढीपत्तो
नको. कढीपत्ता आमच्याकडे खूप आहे.
भाजी 10 रुपयाची.
नको.
ही असा चूरणाची भाजी आणि
चूरणाची.
जास्वंदीची.
जास्वंद वगैरे.
गुलाब आहे हो.
नको नको.
हळू तरी वारा.
नको घ्या, असं खूप असं हळू.
कोंब नाही येऊ ना कणकीचे आणि
ही काय तिरपाळा.
कसा पॅकेट तिरपाळाचा? सगळा 20 रुपया बाजारात. वासने
60 रुपये.
डझन की अर्धा डझन आहे?
किती होईल?
नको, सर्दी झाली आहे माका. ते रे चिरून कशा घालताय घेतच नाही. हा म्हणा नको.
गो तुका बाय फोडशीची भाजी हवी?
त्याची भाजी.
फोडशी.
कोळशी.
फोडशी हो.
फो फो फोडशी.
हो, मस्त होत ना मुळ्याची भाजी.
ही आहे फोडशीची भाजी.
हवी? ती भारंगीची आहे, शेवग्याची आहे.
बघ. ही भाजी मी खाऊक नाही म्हणून माका ही घेऊची आहे फक्त.
मस्त भाजी, सुंदर वास.
डाळ घालू गं याच्यात?
हो, भारीच होता. घेत.
कवळे कवळी गार
20 रुपयांनी लोक ऐकतात. मी नाही 20.
येता काय घेता तू? नको.
घ्या फणस घ्या, घावणे पीठ घ्या, वडे पीठ घ्या.
कसं देता या?
70.
70 रुपये अर्धा किलो.
चांगला पीठ हा.
70 रुपये अर्धा किलो घावण्याचं पीठ. आणि नाचणी पीठ?
नाचण्या पीठ 100 रुपये, नुसतं नाचणीचा.
अर्धा किलो.
हा, आणि मिक्स नाचणीचा 80 रुपये.
अर्धा किलो 100 रुपये नाचणी पीठ. करना.
करवंद.
कशी आहे ती?
चांगले असत, घेऊन जाय.
घेऊया, सर्दी झाली.
चिंच घेतो.
कशी आहे ती?
250.
5 रुपये किलो.
हे तळून करायची भाजी.
ही बा असू दे आजी पुढे शेताची विषय. आता
पाऊण किलो आहे.
हे कसले लाडू?
हे शेंगदाणे.
ते जात
चार घे. काय जात ना?
घे गो, 4-5 घे गाडी.
लांब जातलो खूप गोटोशी.
पहिला गाडी आणला
हो.
नको ना रे, थांबत जाऊ.
मग.
जाऊचा हो बाजारात. नको आजी.
व्हिडिओ करतात की काय?
हो हो. किती रुपये बोलले ते?
35 रुपये.
हा, 25 40 50.
झाले ना? माझी भाजी करतली आहे रोज साडी.
हो
रोज साडी आज लोक मग साडी.
हा.
दिसतंय दिसतंय दिसतंय.
काय करतो ना, काय करतो ना, टाकापासून
टाकाऊपासून टिकाऊ वस्तू.
पोळीचं पीठ, डाळ पण आमचेच.
हँडमेड वस्तू आहे त्यांच्याकडे.
ते बघ, फळे पण असत.
पोळे पण आहे.
ह्याच तुका मी दाखवते, गेल्या वेळेस त्या बघितलेले. काय करते बोलले आजी? काय करते बोलले आजी?
काय करू व्हायचं आजी?
पोळ्यांचं पीठ आमची बाई.
हा हा, हे करू. हा, आमची वगैरे हे करू, घावणे काढू.
घावणे. घावणे काढू. हा पण आहे धोपाट ना बाय.
हे घेऊया कोणा घेऊ कपडे हे करूच अगोदर.
बरे आता काय?
कपडे घेऊ.
काय हो?
ही पोकळी बाय.
गेल्या वेळेस तुम्ही वर लावलेलं आहे ना असे?
होय होय, अडकवले.
हो, ती आणली नाही ना तशी मी.
हो, आम्ही इलेलो तेव्हा.
लटकवलेलं.
लटकवते बांधायची.
तेल नाही आणलं इकडे, तेल कुठे आणलं?
हो ह्या काय तेल ठेवला
होय होय, तेल त्या
नाही गोमित्र आहे.
गोमित्र.
पोंड्याक घाल.
नाही केसच घाल.
नाही नाही नाही, गोमित्र आहे ते.
गोबी तर आता.
तिला तिला पाहिजे.
नको नको बस झालो एकच.
बस झालं.
आमचं काय हो तुमका घ्या. नको दे.
घे ना तिला.
नको नको
बस झालं, तिला नको.
नको तिका नको. एका काय रे एका इथलाच देतले माझ्यातलं मग येतले.
असो आमचो ह्यो गावठी बाजार रविवारचो.
तवशी घ्यायची ती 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 मोठी होती.
मोठी नको गो, बारकी.
भोपळे होती भोपळे भोपळे.
काय का
चौशी बाहेर चौशी असत, भेंडे असत, कारली असत,
हे कसले होते हा तिवडे?
तिरडे रंगीत इलायची मोठे डबे. पटकन लक्षात नाही आले, पटपट आले. घरगुती आंब्याचं लोणचं पाहिजे.
ती कसली भाजी या? कसली
हिची
भजी भाजतात बोलतो.
एक पानाची
काय बोललाय? दुधुरली. वेगळाच काहीतरी.
दुधुरल्याची भाजी.
पहिलीच बघतो ऐकलेलं काय कधी.
एक पाण्याची भाजी.
कुठला कसा?
नाव ऐकलेलं.
30 रुपये.
खराच बुधवारच्या बाजारापेक्षा हा गावठी बाजार फिरायला खूप मजा येते.
खूप बरं आहे ना खूप.
कुठे काय एका वीस देतात ना.
वास बरं येता पाकिटात पण. त्या कसला औषधा?
बरं आता घेऊन जा.
कसा?
30 रुपये.
काय करायचा?
ते रात्री भिजत टाकायचे 4 काडी पेलवर पाणी, सकाळचं पाणी प्यायचा, परत त्याच काडीत पाणी ओतायचा, दुसऱ्या दिवशी प्यायचा, परत त्यात 3 दिवस ओतायचा, 3 दिवसात ते टाकायचे काडी, दुसऱ्या परत घालायचं.
हा हा औषध घेतलं आपण.
ए अरुण भाई, काय मला जिल्हा कोंबो हे करायचे माणसाचे सुकवलेले.
ह्या काय हा? ठीक आहे श्वेता ठीक आहे घरी सुकवलेले आहेत उन्हात.
हो
ते तळलेले होते.
ते तळलेले हे पण तसेच हो चांगले राहतात.
चांगले राहतात काय
बाकी भाजू हवे ना ते.
हा नाही नाही, हे ते डायरेक्ट खायचे.
हे? भाजूक नको, डायरेक्ट खायचे. कसं पॅकेट या?
आता 100 रुपये डायरेक्ट खायचे.
100 रुपये आहे. मे महिन्यात तास काम करायचं होतं आपण दोघांनी. दुकान लागतो इथे वगैरे काहीतरी आधार कार्ड वगैरे द्यायचं लागतं. शेणी पण विकू गेले.
कसे आहे ते?
ते धाक पाच.
धाक 5. मी आपल्या इथे घातले सध्या धुरी घालते मच्छरी. मसाला किती आहे बाजारात? 60 रुपये पाव किलो. चप्पल राहता इथे दुकानाकडे.
एकच रोल का तुमच्याकडे? गावनेच
येत.
घराकडे पोळी आहेत. येता
नाही औषध.
जाम आता पण येत नको, आता पाऊस लागतो.
काय का?
जाम, लाल जाम.
लाल जाम आहे, कवळी आहे, काय
त्यांचं पण एक दुकान होतं आमच्या इकडच्या काकांचं.
हो.
काय घ्यायचं नाही ना, आपण इकडून अशी रिटर्न जाऊ. ते कांद्याचे माळे असत.
काय घेऊचा आता?
फुलांची झाडं
शोची आहेत ना.
पाणी घातलं नाही काय फुल तुझे
कसली कशी आहे पेंडी?
20 रुपयांची पेटी आहे दिवसांची. पाणी घातलं नाही, पाणी बिमार
मस्त दिसत ना फुला. कांदे कसे दिलाय? चिक कांदे मोठे आहेत ना, 400 रुपयाने देतो. दोन दोन कांदे लावलेले, एक एक कांदे मोठे आहेत पण हे बघ. कसले तांदूळ आहे? उकडे कसे ते? 60 रुपये शेर. गजरू आहे यांच्याकडे. तुमच्याकडे मोगरी आहे? घेऊ मोठला एक द्या. कसं दिलाय ऑटो?
50 रुपये धरला.
हो नको, 50 रुपये.
होय, अर्धा किलो.
ओले होते.
हो, ओले म्हणजे सुकेच असत, उकडूचे. घे धर पिशी.
नको तू कोळे
हा.
पैसे तुझ्याकडे? तुझे पैसे आहेत ना? हा बंद म्हणजे काय, 2000ची नोट बंद झाली. 20 रुपये ना. घेऊया काय भाजी? आमच्याकडे आता सगळे भाजी भेटते तशी पण. या काय व्हिडिओ चालूच आहे. सुकवलेला.
होय होय, पिशवी भरलेले.
हा हे
शेवडा.
काय दुकानला काय देऊच लागतं बोलले ते कागद?
काही एक.
काय एक ना आधार कार्ड वगैरे.
काही एकच. हा आता पहिला दिला आम्ही सगळा.
हा आधार कार्ड
छप्पर काढून सगळं आपला स्वतःच स्वतः.
तुम्ही स्वतः येऊन सगळं इथे केलं.
होय होय.
कोकमा कशी?
ह्या काय हा? ह्या
गुळवेल, गुळवेल डायबिटीज साठी येते ती.
औषध आहे बघा, गुळवेल.
औषध डायबिटीज साठी.
आतमध्ये ह्याची ना ते ह्या येतो त्याचा काहीतरी वर येतं एक टोप कसं, त्याची पण भाजी करतात ना?
हो, पण ह्याची त्याची आम्ही
नाही करणार ना, ह्याची कर.
ते छोट्या छोट्या अशा कोंब असतात ना, ह्याच्यावरचा कवर असतात, त्याची भाजी मस्त मस्त बनते.
हा हा, त्याची भाजी बनवत. आणि ही पण बरं लागतात.
होय, ह्याच्यात सगळं भाजायला मसाला, खोबरा शिवरून घालायचा, भाजलेला मसाला घालायचा, बाकी काय नाही.
हा, भाजलेलो मसालो. हा,
ह्या काय ओली मिरची आपण ह्याच्या भाजीत घालतो ती.
डाळ आणि घालायची आणि करायची.
हवी असेल तर मुळ्याची भाजी कशी बनवतो तशी.
हा, बघू शकता तुम्ही, सगळीच भाजी इली या मार्केटमध्ये, म्हणजे असं आपलं गावठी बाजार त्याच्यात. आणि पावसा चालू झालं म्हणजे रानभाजी इलेले आहेत सगळे. बघू शकता वेगवेगळे आहेत. भारंगीची भाजी काहीतरी हा.
होय, पण त्या कोवळी आपण.
ही शेवळी ना, शेवळ्याची.
होय, शेवट.
आणि आपल्याला नाव माहित नाही ती पण भाजी इलेली असं मार्केटमध्ये. आपण जाऊया आता, आपलं बाजार फिरण झालो हा, घरात जाऊया. चल.
आम्ही जातो बाजार फिरान घरात. ह्या असा बंगसळीचा फूल,
मोठ्यावाला
बंगसळीचा फूल आहे.
आतमध्ये
पैसे वरती आज घे.
तो आधार कार्ड घेऊक नाही कशा करून, मग आता द्यायचे ना.
पहिल्यांदा देऊक नाही ना. तर काय माहित कोण त्यांच्याकडे फाडत राहताना.
हो, ही आमच्या इकडची काकी आहे, भाजी घेऊन येते बघा.
दोन जादा पैसे असा ना घर मी तिकडे.
चल जाऊया.